भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार Niranjan Dawkhare हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी गेलेत. Raj Thackeray यांनी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी त्यांचा उमेदवार दिलाय आणि याच संदर्भात डावखरे हे बातचीत करण्यासाठी आले असल्याची माहिती कळतीये. तर Niranjan Dawkhare मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला गेले आहेत. भाजप कोकण पदवीधरचे उमेदवार हे Niranjan Dawkhare आहेत, तर कोकण पदवीधरसाठी अभिजित पानसे हे सध्या मनसेकडून मैदानात आहेत. भाजप नेते प्रसाद लाड हे देखील राज ठाकरे यांच्या घरी दाखल झाले असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या जात आहेत. जुई, आपण पाहतोय पदवीधर मतदारसंघासाठी आता जे भाजपचे उमेदवार आहेत डावखरे हे सध्या राज ठाकरेंच्या भेटीला गेल्याचं कळतंय. काय भेटीचं कारण समजू शकलंय का?
वर्षा, काही वेळापूर्वीच Niranjan Dawkhare हे राज ठाकरे यांची भेट घेऊन अर्ज दाखल करण्यासाठी रवाना झालेले आहेत. आज शेवटची तारीख आहे कोकण पदवीधर मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि त्यामुळे राज ठाकरेंचे आशीर्वाद घेण्यासाठी ते इथे आले होते असल्याचं त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट केलं आहे. खरं तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मनसेने अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली आहे, त्यामुळे राज ठाकरे आणि भाजप हे आमने सामने आलेले आहेत. आज अर्ज भरण्याचा शेवटची तारीख आहे आणि त्यामुळे राज ठाकरेंचा आशीर्वाद घेण्यासाठी Niranjan Dawkhare इथे आले असल्याचं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे त्यांनी हे देखील सांगितलं की महायुतीमध्ये एकजूट आहे, राज ठाकरे अजूनही महायुतीमध्येच आहेत, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये राज ठाकरे यांनी महायुतीसोबत राहावं अशी एक खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे. कारण का जर आपण लोकसभेची निवडणूक पाहिली तर मग राज ठाकरे यांचा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरला, कारण का राज ठाकरे यांची जी मतं होती ती देखील महायुतीच्या उमेदवारांना पडली आणि त्यांचा विजय झाला. मात्र आता ज्या निवडणुका आहेत आगामी येणाऱ्या विधानसभा असतील, कोकण शिक्षक पदवीधर असेल, तिथे राज ठाकरेंनी एकला चलोरेचा नारा दिला आहे, त्यामुळे त्यांची मतं ही त्यांच्याच मनसेच्या उमेदवाराला राखीव ठेवली जाणार आहेत आणि यामुळे आता कुठे ना कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांचा थोडंसं टेन्शन देखील वाढलं असणार आहे. त्यामुळे Niranjan Dawkhare यांनी खंत देखील व्यक्त केली आहे की महायुतीमध्ये तर राज ठाकरे आहेतच, मात्र निवडणुकीच्या काळामध्ये देखील त्यांनी आमच्या सोबत राहावं आणि केवळ आशीर्वाद घेण्यासाठी ते इथे आले होते, इतर कुठलीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. वर्षा,
अगदी जो या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.